आयुष्याच्या प्रवासामध्ये माणसं भेटत जातात. काही हात धरून चालायला शिकवतात तर काही हात सोडून शिकवून जातात. काही भेटी आशीर्वादासारख्या वाटतात आणि काही जखमेच्या स्वरूपात अनुभव देतात. एखाद्यावर आपण मनापासून विश्वास ठेवतो आणि तो विश्वास क्षणात तुटून जातो. पण त्यातून आपण खूप काही शिकतो की प्रत्येक माणूस आपल्यासाठी बनलेला नसतो. प्रत्येक नातं हे आयुष्यभरासाठी नसतं आणि खरं म्हणजे आपल्या आयुष्यात येणारी माणसं दोन गोष्टी शिकवून जातात. आपल्याला साथ देण्यास तयार करतात किंवा आपल्याला सोडून जाऊन ते मजबूत बनवतात. जो राहतो तो आपला आणि जो जातो तो धडा, अनुभव आणि या गोष्टींपासून आयुष्यभर कृतज्ञ राह राहायला हवं. कारण कोण काय बनून आपल्या आयुष्यात आलं हे आपल्याला माणसं निघून गेल्यानंतरच कळतं. बाकी आपण शिकत राहायचं रोज नव्याने. हाय हॅलो, मी छाया, मी सर्वांचं स्वागत करते परत एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये आणि मराठी यूट्यूब चॅनलवरती. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जाऊ आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका छानशा नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर इथं माझी सकाळच्या कामांची धावपळ चालू होती. तर इथं माझं काय सुरू होतं, तर इथं मी आज पूर्ण देवारा क्लीन करून घेतलेला आहे. भाऊबीजीसाठी आईकडे गेले होते ना, तर तिथं चार पाच दिवस राहिलो. माझ्या मुलीला जायचं होतं, म्हणजे तेजूला जायचं होतं, तिच्या सुट्ट्या संपल्या होत्या. तर मग तिच्यासाठी आम्ही लवकर आलो. तर मग एक दोन दिवसाची सुट्टी बाकी होती, तर मग परत आम्ही काही गेलो नाही. तर इथं मग मी पूर्ण देवारा क्लीन करून घेतलेला आहे. तर इथं मी कळस स्थापन करून घेणार होते देवाऱ्यामध्ये, तर इथं मग मी तीच तयारी करून घेतली. थोडक्यात मी आज तुम्हाला उंबरठ्याचं जे पूजन केलं जातं ना, तर ते कशासाठी केलं जातं, का बरं केलं जातं, उंबरठ्याचं पूजन करण्याचं मागचे काय कारण आहे, हे मी तुम्हाला थोडक्यात आज डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर इथं मी कलश स्थापन केला. तर त्या लोट्यामध्ये मी काय टाकलं, त्याच्यामध्ये अक्षता टाकल्या, एक सुपारी टाकली, एक नाणं टाकलं आणि त्याला आंब्याचे पानं लावले. इथं नागिलीचे पानं लावले तरी पण चालतात. जो मी नारळ ठेवलेला आहे तर त्याला थोडंसं मी इथं हळदीनं थोडंसं म्हणजे असं मळवट भरून घेतलेलं आहे. इथं हे बाऊल मी देव्हाऱ्यापुढं ठेवत असते, तर त्याला पण नागवेलीचे पानं लावून त्याच्यामध्ये एक कमळाचं फूल टाकून दिलेलं आहे. इथं मला उंबरठ्याचं पूजन करायचं होतं, तर तेच दिवे इथं मी लावून घेतलेले आहे. उंबरठ्याचं पूजन करण्याचे मागचे जे शास्त्रीय कारणं, आध्यात्मिक कारणं, तर हेच मी तुम्हाला थोडक्यात व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला इथे पहिले फुलं तोडून घेते देवपूजेसाठी, उंबरठा सजवण्यासाठी. तर चला मग उंबरठ्याचे पूजन म्हणजे नेमके काय? असे म्हणतात, पहाटे देवपूजा करण्यापूर्वी उंबरठ्यास पूजन व घरासमोर रांगोळी काढून देवांचे स्वागत करावे. पहिल्यांदा आपण जेव्हा मुख्य द्वार उघडतो तेव्हा अंगणात व उंबरठ्यावर माठातले जे पाणी असते ना, तर ते शिंपडायचे. आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपले पितृदेव म्हणजे पूर्वज विराजमान असतात. असे माठातले पाणी शिंपडल्याने त्यांची तृष्णा शांत होते, ते आपल्याला आशीर्वाद देऊन परत स्वर्गलोकी प्रस्थान करतात.
असे सणावाराला किंवा आठवड्यातील मुख्य दिवशी म्हणजे जे ठराविक दिवस असतात त्यामध्ये सोमवार येतो, मंगळवार येतो, आपण एखाद्या वेळेस गुरुवारीसुद्धा आणि शनिवार, हे जे असे दिवस असतात ना, तर आपला मुख्य द्वार जो असतो तो आपण पुसून घ्यायचा आणि त्याच्यावरती स्वस्तिक काढायचे. मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जा व दैवी शक्ती घरामध्ये प्रवेश करते आणि घरातील वास्तुदोषसुद्धा कमी होतात. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यावा, धूप दीप लावावा, त्यानंतर उंबरठ्याचे लेपन करावे. लेपन करण्यासाठी हळदीचे लेपन करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी घ्यावा, त्याच्यामध्ये सर्वप्रथम हळद घ्यायची, त्याच्यामध्ये थोडंसं चंदन पावडर ॲड करायचं, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं, थोडासा कापूरसुद्धा टाकायचा आणि सगळे शेवटी गुलाबजल, हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि त्याचं उंबरठ्याला लेपन करायचं. त्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करायचं, त्याच्यामुळं काय होतं ते लेपन थोडंसं पातळ होतं, नाही तर मग ते घट्टसर व्यवस्थित लागत नाही. मुख्य दरवाजावर गणेशपुत्र शुभलाभ प्रस्थापित केलेले असतात. उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात शुभ कार्य होऊन घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. वास्तू व ग्रहदोष कमी होतात. आध्यात्मिक कारणांबरोबर शास्त्रीय कारणेसुद्धा अनेक आहेत, जसे की घरामध्ये जीवजंतू, संसर्गजन्य रोग होत नाही, घरात विषारी किडेसुद्धा प्रवेश करत नाही, कारण हळद ही आयुर्वेदिक घटक असल्यामुळे बऱ्याचशा अशा गोष्टी आहे की त्या घरात प्रवेश करत नाही. त्याचबरोबर हळदीचं लेपन झाल्यानंतर आपण थोडासा उंबरठा सजवून घ्यायचा, त्याच्यामुळं काय होतं एकदम आपल्याला घरामध्ये प्रसन्न वाटतं. हळदी, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर दिवे लावायचे आणि तुम्हाला जर पॉसिबल झाल्यास दररोज उंबरठ्याबाहेर कापूर जाळायचा. कापूर जाळल्यामुळे घरामध्ये येणारे जे जीवजंतू असतात तर ते मरतात आणि कापूर जाळल्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहतं, कारण कापुराचा वास हा सगळीकडे पसरला जातो. आपण आपल्या घराच्या बाहेर दररोज एक छोटीशी का होईना रांगोळ टाकायलाच पाहिजे. त्याचबरोबर तुळशी वृंदावन हे घराच्या उजव्या बाजूला असावे. हे सगळं केल्याने मनाला एक वेगळीच शांती मिळते, मन अध्यात्मात रमते, मुखामध्ये देवनामाचा जप सुरू होतो, मनी सकारात्मक विचाराची भावना तयार होते, परिणामी घरात मंगलमय वातावरण निर्माण होते. यासाठी उंबरठ्याचे पूजन हे करणं खूप जरुरी आहे. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी उंबरठ्याचं पूजन करून करून घेतलं आणि इथं अशी छोटीशी गायत्री पद्मरांगोळी काढून घेतलेली आहे आणि थोड्याशा गुलाबांच्या पाकळ्यांनी ती सजवून घेतलेली आहे. तर चला मी आता देवपूजा करून घेते. तर मला जेवढी माहिती होती उंबरठ्याच्या पूजनाबद्दलची तेवढी माहिती मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये डिटेल शेअर केलेली आहे. तर चला.
तर इथं मी सकाळीचं देवीनं म्हणजे दही असतं ना, आंबट दही, तर त्या दह्यानं स्वच्छ करून घेतले आणि थोड्या वेळ सुकत ठेवलेले होते. तोपर्यंत उंबरठ्याचं पूजन करून घेतलं आणि इथं मग मी आता देवांना त्यांच्या जागी स्थान देऊन इथं माझी पूजा करून झालेली होती. धूप दीप लावला, आरत्या केल्या. तर इथं माझी पूर्ण पूजा व्यवस्थित करून झालेली होती. आज संध्याकाळी मला म्हणजे हे शूट जे घेतलेलं आहे ना, तर हे मी रविवारच्या दिवशी घेतलेलं आहे. तर मला इथं आज तुळशीचं लग्न लावायचं होतं, पण मला संध्याकाळी माहिती पडलं की आपल्याला सुतक पडलेलं आहे, त्याच्यामुळे मी यावर्षी तुळशीचं लग्न लावू शकत नाही. तर देवांच्या पप्पांना फोन आला होता गावाकडून की आपल्याला गावाकडं कुणीतरी वारलेलं असल्यामुळं आपल्याला सुतक पडलेलं आहे. म्हणजे हे सुतक पडून दोन तीन दिवस झाले होते, तर आम्हाला माहीत नसल्यामुळे जेव्हा आपल्याला असं सुतक पडलेलं असतं आणि आपल्याला एखाद्या वेळेस माहिती झालेली नसली तर पूजा केली तरी काही हरकत नाही, पण जेव्हा आपल्याला ते सुतक पडण्याची माहिती मिळते तर तेव्हा आपल्याला पू देवपूजा करायला चालत नाही. तर त्याच्यामुळं मग मी संध्याकाळी तुळशीचं लग्न लावू शकले नाही. थोडीशी मी तयारी करून ठेवलेली होती तुळशीचं ला लग्न लावण्यासाठी, पण मग आता माहीत झाल्यावर मी लावू शकले नाही. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी हे बाऊल जे सजवून घेतलेले तर ते एवढे छान दिसत होते. आणि इथं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल तर इथं मी जी रांगोळ असते ना, तर रांगोळीचा गणपती काढत असते. तर हा गणपती मी कसा काढते, तर एका ताईची कमेंट आली होती की तुम्ही तो डिटेल त्याचा एक व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवा की तुम्ही कशा पद्धतीनं ती रांगोळ काढता. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार. तर चला इथं लगेच मग मी आरत्या करून घेतलेल्या आहे. तर इथं माझे सकाळचे जवळपास सगळे कामं करून झालेले होते. म्हणजे देवघरातल्या देवांची देवपूजा, उंबरठ्याचं पूजन, घरातली झाडझूड, बाहेरची झाडझूड, रांगोळ हे सगळं करून झालं. तर इथं मी तुम्हाला छान एक रेसिपी शेअर करणार आहे. सुरुवातीला तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तर इथं मी खूप सारा असा सांबार स्वच्छ धुवून ठेवलेला होता. तर म्हटलं तोपर्यंत आपलं सगळे कामावरपर्यंत ना त्यातलं पूर्ण पाणी निथरून जाणार. तर तुम्ही इथं पाहिलं असेल तर पूर्ण असा सांबार आहे ना कोरडा झालेला होता. तर इथं मग मी काय केलं, असा खूप सारा सांबार हातामध्ये घेतला आणि व्यवस्थित एकसारखा जर कट करायचा असला तर असा खूप सारा सामान एका म्हणजे हातात घट्ट पकडायचा आणि तो असा बारीक कट करून घ्यायचा.
तर इथं मी कोणती रेसिपी शेअर करणार होती, तर इथं मला आज आहे ना इथं सांबाराचे पराठे बनवायचे होते, तर तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. काल देवांच्या पप्पांनी बाजार आणला होता, तर त्याच्यामध्ये त्यांनी मोठाल्या दोन जुड्या आणल्या होत्या. तर मग एवढ्या सांबाराचं करायचं काय, आणि सांबार काय होतं, जर ज आपण जास्त दिवस ठेवला ना तर तो पिवळा पण पडतो आणि खराब पण होऊन जातो. तर इथं मग मी खूप सारा सांबार आहे ना स्वच्छ धुवून घेतला आणि असा ह्या पद्धतीने बारीक कट केला. तर इथं म्हटलं चला आज छान पराठेच बनवूया सांबाराचे, आणि खायला तर एकदम टेस्टी लागतात आणि चव तर खूप छान येते. तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी एवढा मोठा सांबार हा कट करून घेतलेला आहे एकदम बारीक. इथं मला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी एक मिश्रण बनवायचं होतं, म्हणजे एक सारण बनवून घ्यायचं होतं, तर तेच तुम्हाला तुम्हाला इथं मी दाखवत होते. तर इथं मी खूप सारा सांबार आणलेला होता ना, तर त्याच्या पण काड्या ज्या असतात ना सांबाराच्या, तर त्या मी अशा थोड्याशा तोडून ठेवत असते, म्हणजे कढीमध्ये असं काही वाटण बनवलं तर मग त्याच्यामध्ये टाकत असते. तर इथं मी थोड्याशा सांबाराच्या काड्या घेतल्या, त्याच्यामध्ये लसूण ॲड केला, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, थोडंसं जिरं आणि त्याच्यामध्येच मी एक टमाटरसुद्धा ॲड केलेलं आहे आणि थोडासा मी त्याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. क टमाटर आहे ना तुम्ही एकदम बारीक जरी कट करून घेतलं तरी पण चालते, पण मी ह्या मिश्रणामध्येच ॲड केलं. आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण घ्यायचं. तर इथं मग मी हे मिश्रण आहे ना थोडंसं मिक्सरला आबडधोबड फिरून घेणार आहे, एकदम बारीक पेस्ट नाही बनवायची, थोडंसं आबडधोबड फिरून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी एक अद्रकीचा तुकडासुद्धा टाकलेला होता. तर इथं तुम्ही पाहिलं असेल थोडंसं मी मिश्रण आहे ना आबडधोबड फिरून घेतलेलं आहे. एका साईडने मी इथं मीडियम साईजचा कांदासुद्धा कट करून ठेवलेला आहे. आता मी इथं को कोणते कोणते कणिक घेतले, तर त्याच्यामध्ये मी गव्हाचं कणिक घेतलं, त्याच्यामध्ये मी थोडेसे ना तांदूळाचं जे पीठ असतं ना तर ते दोन तीन चमचे ॲड केलं. त्याच्यानंतर इथं मी ज्वारीचं पीठसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर जे मिश्रण आपण वाटून घेतलं होतं ते मिश्रण सर्वप्रथम ॲड करून दिलं आणि त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला होता तो ॲड केला आणि त्याच्यामध्ये सांबार ॲड केला. तर इथं मी त्याच्यामध्ये आता खूप सारे असे तीळ टाकणार आहे. आता थोडीशी थंडी चालू झालेली आहे, थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणं खूप चांगले असतात आपल्या केसांसाठी. तिळाचं प्रमाण जर आपल्या आहारामध्ये असलं ना तर ते केसांची चांगली ग्रोथ होते. तर इथे मी त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तीळ टाकले, त्याच्यामध्ये आता मी मसाले टाकून घेत होते. तर मसाल्यामध्ये मी काय काय टाकलं, तर त्याच्यामध्ये धनिया पावडर ॲड केली, थोडासा गरम मसाला ॲड केला, त्याच्यामध्ये हळद ॲड केली आणि थोडंसं तिखट ॲड केलं आणि चवीनुसार मीठ ॲड केलं आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये तेलसुद्धा टाकलेलं आहे. तर जेवढ्या म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये मळून घेता येईल ना हे सगळ्या मिश्रणामध्ये, तेवढ्या याच्यामध्ये ते कणिक मळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून ते कणिक थोडंसं पातळसर म्हणजे मळायचं, एकदम घट्टसर नाही मळायचं. जर आपण ते घट्ट मळालं ना तर पराठे पाहिजे तसे होत नाही. थोडंसं पातळ जर असलं ना तर पराठे एकदम असे मोकळे मोकळे होतात आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागतात.
तर इथं तुम्ही पाहिलं असेल तर इथं मी थोडासा पातळसर असा हा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. तर थोड्या वेळ तो म्हणजे साईडनं ठेवून दिला आणि लगेच एक तवा टेकवला. तर इथं तव्यावरती मी सर्वप्रथम थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. तर चला मी आता पटपट पराठे बनवते. तर इथं मी पराठे बनवण्यासाठी इथं एक पांढरा कापड घेतलेला आहे, तो चांगला ओलसर करून घेतला, म्हणजे स्वच्छ पाण्यामध्ये टाकून तो थोडासा पिळून घेतला आणि त्याच्यावरती हाताच्या साहाय्यानं म्हणजे हाताच्या बोटांनी ना असं हे थापून घेतलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं जर पराठा बनवला ना तर त्याला खूप छान चव येते. लाटण्यापेक्षा जेव्हा आपण हातानं जेव्हा तो पराठा बनवतो ना तर तो चवीला अप्रतिम होतो. तर कापडासहित पराठा उचलला आणि तव्यावरती टाकला आणि आरामात कापड असं काढून घेतलेलं आहे. ओला असल्यामुळं पटकन इझिली पराठा निघतो. त्याच्यानंतर थोडंसं तेल जास्त लागतं ह्या पराठ्यांना, पण चवीला खूप छान होतात. तर इथे याच पद्धतीनं मग मी थोडंसं अलटून पलटून घेतलेलं आहे. थोडंसं कमी गॅसवर हे पराठे होऊ द्यायचे, म्हणजे चांगले खरपूस खमंग म्हटल्या जाते ना, तर त्या पद्धतीने ते पराठे बनवायचे. थोडासा वेळ लागतो पण चव खूप छान येते. देवांश घरी असल्यामुळं तो पण मधामधात येत होता, त्याला पण पराठे खायला खूप आवडतात. देवांश स्कूलमध्ये काही गेला नाही, कारण त्याला थोडंसं बरं नव्हतं ना, गावाकडून आलो तर त्याला सर्दी झालेली होती आणि डॉक्टरकडे घेऊन गेलो तर मग त्यांनी दोन तीन टाईम त्याला वाफ दिलेली आहे, तर त्याच्यामुळं मग मी त्याला काही स्कूलमध्ये पाठवलं नाही. तर इथं मी हा पहिला पराठा बनवून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम खमंग असा पराठा बनवून तयार झालेला आहे. थोडासा कमी गॅसवर तो पराठा भाजायचा, फुल गॅसवर जर आपण पराठा भाजला तर तो पराठा खायला व्यवस्थित लागत नाही. तर इथं मी पहिला पराठा बनवून देवांशला दिला आणि वरतून आहे ना जेव्हा थापटत होते ना पराठा तर तेव्हा थोडेसे तीळ टाकून तो पराठा बनवला, तर दिसायलाही खूप भारी दिसत होता आणि त्या तिळामुळे ना त्या पराठ्याला इतकी छान चव आलेली होती, खूप छान टेस्टी असे पराठे झालेले होते. तर चला मी याच पद्धतीने आता सगळे पराठे बनवून घेते आणि बनवून घेतल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. तर चला मग. तर इथं माझे पराठे बनवून झालेले होते. तर इथं मी तीन चारच पराठे बनवले, जास्त काही बनवले नाही, जेवढे पाहिजे होते तेवढेच बनवले.
तर इथं मी पराठ्यासोबत म्हणजे पराठे खाण्यासाठी ना इथं मी थोडासा सॉस घेतलेला आहे, थोडंसं त्याच्यामध्ये दही घेतलेलं आहे आणि आईकून जे लोणचं आणलेलं आहे ना तर ते लोणचं घेतलेलं आहे. तर इथं जे असे पराठे बनवले जातात ना, तर मी ते पराठे ज तसे पण खाल्ले ना तर तरी पण ते छान लागतात. पण सगळं घरामध्ये होतं, म्हणजे दही पण मी कालच बनवलेलं होतं. आईकून जे लोणचं आणलं ना, मला आईच्या हातचं लोणचं प्रचंड आवडतं, तर मग इथं मी लोणचं घेतलेलं आहे, देवाशला थोडासा सॉस घेतलेला आहे. तर चला अशा पद्धतीने पराठे बनवले, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही ट्राय केल्याच्या नंतर मग मला कमेंट करून सांगा की कशा पद्धतीने ते पराठे लागतात. तर खूप छान पराठे होतात, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत असेल, तर दिसायला एकदम भारी दिसत होते आणि चवीला तर अप्रतिम झालेले होते. पराठे तर खूप छान झालेले होते. तर चला याच्यानंतर तर काही शूट नाही करता आलं. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय.